पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
सातारा लोकसभेसह माढा मतदारसंघातही महायुतीने ताकद पणाला लावली आहे. त्यासाठी दोन्ही मतदारसंघातील घटक पक्षांची जुळवाजुळव करण्याकडे जिल्ह्यातील नेत्यांनी लक्ष केंद्रित केले आहे. महायुतीने माढा लोकसभेसाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पुन्हा एकदा इच्छा व्यक्त केली असून त्या पद्धतीने काम सुरू ठेवले आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत निंबाळकर हे महायुतीच्या माध्यमातून माढा लोकसभेचे मतदारसंघात खासदार झाले. पुन्हा एकदा त्यांनी काम सुरू केले आहे. उमेदवारीचा निर्णय जरी वरिष्ठ पातळीवर होणार असला तरी घटक पक्षांनी आपला उमेदवार निवडलाच आहे, अशी काहीशी परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र आहे. दरम्यान माण विधानसभा मतदारसंघाचे भाजपच्या आमदारांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविषयी एक दावा केला आहे. त्यातून निंबाळकरांच्या उमेदवारीचे स्पष्ट संकेत मिळाल्याचे बोलले जात आहे. फलटण तालुक्यातील विडणी येथे झालेल्या कार्यक्रमात जयकुमार गोरे म्हणाले, लोकसभेच्या निवडणुका जसजशा जवळ येतील तसतशा अनेकांच्या बैठका, चर्चा देखील होतील. मात्र त्याकडे लक्ष देऊ नका. रणजितसिंहनी साडेचार वर्षात केलेल्या कार्याचे विश्लेषण वरिष्ठांनी केलं आहे आणि तो रिपोर्ट मला माहीत असून खासदार निंबाळकर यांनाच उमेदवारी मिळणार आहे. भविष्यात ते केंद्रात मंत्री म्हणून देखील दिसतील, असा दावा आमदार जयकुमार गोरे यांनी केला आहे. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सरपंच सचिन अभंग तसेच जयकुमार शिंदे, अनुप शहा, सचिन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. गोरे म्हणाले, मागील निवडणुकीत कशात काही नसताना आम्ही तिकीट आणले. यंदा तर खासदारांनी केलेल्या कार्याच्या जोरावर तिकीट कसे काय आणायचे हे आम्हाला चांगलेच माहीत आहे.
त्यामुळे चिंता करण्याचे कोणतेही कारण नाही. यापूर्वीचे खासदार लोकांना वर्षानुवर्षे भेटायचे नाहीत. स्थानिक खासदार असल्याने आठवड्यातून किमान एकदा तरी भेटत आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीत पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा खासदार करण्यासाठी तयारीला लागा, असे आवाहन गोरे यांनी केले आहे.